लोकांना सुपरमॅन आणि ईश्वर होण्याची इच्छा, सरसंघचालक मोहन भागवत यांचं वक्तव्य. कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी नरेंद्र मोदी थेट मैदानात. भाजपा राष्ट्रीय मुख्यालयामध्ये नरेंद्र मोदी यांचं संबोधन. कोल्हापूरच्या खासदारांनी शिवभक्तांना अतिरेकी ठरवलं, धनंजय महाडिक यांचा गंभीर आरोप. उपमुख्यमंत्री अजित पवार विशाळगडावर. पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कळीचा मुद्दा ठरलाय विशाळगड. जरांगे यांच्याकडून भाजप नेत्यांना अपशब्द. प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड जरांगे यांच्या निशाण्यावर. भाजपाचं मंथन, महायुतीचं चिंतन. 2 दिवसाच्या भाजपाच्या बैठकीचं आयोजन. महाविकास आघाडीमध्ये शिवबाटाचा हट्ट, सर्वाधिक जागा मागण्याकडे ठाकरेंचा कल. मनोरमा 3 दिवस पोलीस कोठडीमध्ये. वादग्रस्त सनदी अधिकारी पूजाच्या आईला रायगडातून अटक. भाजपातील नाराज नेते शरद पवारांच्या संपर्कात, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचं वक्तव्य. नाराज नेते योग्य वेळी निर्णय घेतील, अनिल देशमुख यांचं मोठं वक्तव्य.